नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? सगळ्याजणी आनंदात असाल, कारण वातावरणच इतकं फ्रेश आणि मस्त आहे. थंडीचे दिवस आहेत आणि मस्त हेल्दी असं वातावरण आहे. म्हणजे भूक पण छान लागते, अगदी जेवण पण आपल्याला छान जातं छान. आणि ह्या भुकेसाठीच आपण हेल्दी असं जेवण करत असतो. हिवाळ्यामध्ये हेल्दी हेल्दी पदार्थ करत असतो, तुपाचे वगैरे स्निग्ध पदार्थ वगैरे आपण करत असतो. तर असाच एक हेल्दी पदार्थ आपण करायचा आहे आज, तो म्हणजे आलू पराठा. आलू पराठा हिवाळ्यात आपण नक्कीच करून खातो. तर हा आलू पराठा आज आपल्याला करायचा आहे. तर हा आलू पराठा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे आपण बघणार आहोत. आणि एक वेगळ्या पद्धतीचा आलू पराठा आहे हा. तर काही जणींचा बघा आलू पराठा करताना तो मसाला आपण पुरणासारखा भरतो, पराठा लाटतो. कधी कधी पराठ्यामधून ते सारण बाहेर येतं, ते चिकटतं वगैरे, पोळपुटाला पण चिकटतं, मग आपला सगळा मूडच जातो तो पराठा करण्याचा पण खाण्याचा पण. तर आज ती भानगडच नाही आहे, तुम्हाला नक्कीच कळेल बघा आपला पराठा वेगळा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना जमेल असं आहे. तर चला बघूया ह्यासाठी काय काय साहित्य लागतं आलू पराठा बनवण्यासाठी. तर आलू पराठा बनवायचा आहे तर आलू म्हणजे बटाटे, बटाटे इथं मी उकडून घेतलेले आहेत शिजवून. बघा 5 बटाटे आहेत मीडियम साईजचे. आलू पराठा करायचा आपल्याला. इथं मी घेतलं आहे गव्हाचं पीठ. हे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी चाळून, 3 वाट्या गव्हाचं पीठ आहे. इथं तुम्हाला मैदा थोडासा वापरायचा असला मैदा वापरू शकता, हेल्दी करतोय तर गव्हाचं पीठ घेतले आपण. इथं 4 चमचे मी बेसन पीठ घेतलेले आहे. आले लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे मी इथं. तुम्ही मिरच्या बारीक बारीक कापून पण घालू शकता, आलं किसून घालू शकता. कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर घालायची हिरवीगार अगदी कोथिंबीर मार्केटमध्ये आलेली आहे, तर फ्रेश अशी कोथिंबीर पण भरपूर घालायची. याशिवाय आता मसाले काय काय जाणार आहेत ते मी तुम्हाला सांगते आलू पराठामध्ये. इथं धना पावडर घेतली मी 1 चमचाभर, बघा दिसत असेल तुम्हाला. धना पावडर घेतली मी 1 चमचाभर. अर्धा चमचा मी घेतलेले आहे लाल मिरची पावडर. थोडासा आपल्याला घ्यायचा आहे गरम मसाला किंवा मॅजिक मसाला वगैरे काय मॅगी मसाला मिळतो तो घ्या, किंवा मग गरम मसाला घ्या, किंवा अगदी आपल्या घरातला जो गरम मसाला असतो अवेलेबल तो घेतला तरी चालणार आहे, नाही घेतला तरी चालणार आहे. लहान मुलं खाणार आहेत, जास्त तिखट करायचं नाही, नाही घेतलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. थोडासा मी घेतलाय. कसुरी मेथी घेतली थोडीशी मी 1 चमचाभर, हिंग घेतले, हळद घेतली एक अर्धा चमचा, चाट मसाला घेतलाय मी 1 चमचाभर, छोटा चमचा. मीठ घेतलंय मी, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. झालं एवढं साहित्य लागणार आहे. आणि पराठा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तूप.
हे एवढंच साहित्य लागणार आहे, जास्त काही नाही, सगळं घरात असतं आपल्या. इथं जरी तुम्हाला मसाले वगैरे जास्त दिसत असले तरी सगळं आपल्या घरात असतं, काही बाहेरून आणायची गरज नसते. आणि ह्याच्यातला एखादा मसाला नाही आहे तरी चालतं, काही हरकत नाही, आहे तेवढंच करायचं. चला, आलू पराठा करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, हे जे बटाटे आपण शिजवून घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत, किसूनच घ्यायचे आहेत. ते हाताने वगैरे फोडून किंवा स्मॅशरने स्मॅश करून नाही घ्यायचे, कारण आपल्याला आलू पराठा करायचा आहे आणि तो अगदी चांगला स्मॅश झाला पाहिजे, तर आपण तो किसूनच घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजेत ना, त्यामुळे किसूनच घेऊया. चला तर तो आपण किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेतलेले आहेत किसणीने. आता चला सगळे मसाले याच्यामध्ये घालूया आता आपण. तर हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट आहे ती घालूया आपण. आता तिखट किती तुम्हाला पाहिजे तसं घाला, कारण आपण लाल तिखट पण थोडंसं घालणार आहे याच्यामध्ये. बेसन पीठ आहे ते घालायचे, 4 चमचे घेतले आपण. आणि याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाहीये. जेवढं हे जे बटाट्याचं मॉइश्चर आहे, ओलावा आहे, त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पीठ घ्यायचं नाही, पाण्याचा वापर करायचा नाही. तर कोथिंबीर आहे, कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर भरपूर घाला, छान टेस्ट येते. आता आपण हे जे पावडर मसाले वगैरे सगळे घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आपल्याला. कसुरी मेथी आहे ती छान अशी चुरगळून घालायची. आणि हे मसाले हिंग वगैरे, हळद, चाट मसाला, धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. पुन्हा एकदा सांगितलं मी तुम्हाला. हे छान मिक्स करूया आधी, मग याच्यामध्ये पीठ मिक्स करूया. मस्त पराठे होतात ह्याचे. आणि आपण वेगळा मसाला करणार नाही आहोत, तर ह्याच्यामध्येच पीठ मिक्स करायचे आपल्याला आणि पराठा करायचा आहे. त्यामुळे काय होतं, ते पीठ मसाला बाहेर आला वगैरे, चिकटलं वगैरे, पाटाला चिकटलं वगैरे काही भानगड होत नाही पोळपाटाला. चला हे मिक्स झालं छान असं. याच्यामध्ये घालूया पीठ. आता पीठ आपल्याला किती लागणार आहे माहीत नाही, म्हणजे जेवढं मॉइश्चर याच्यामध्ये असेल तेवढं पीठ बसणार आहे. तर आपण थोडं थोडं करून पीठ मळायचं आहे. अगदी आपलं चपातीचं पीठ असतं तसंच मळायचं. पीठ आपण थोडं थोडं करून घ्यायचंय, एकदम पीठ घेऊ नका.
बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे पराठ्याचा आणि थोडासा मी पाण्याचा हपका घेतला एकसारखं पीठ करण्यासाठी आणि छान आपलं असं पीठ मळून झालं. पिठाला मी थोडासा तेलाचा हात दिलाय. एक 10 मिनिटं ठेवूया असंच त्याला आणि पराठे करूया. तुम्ही लगेच केलं तरी चालणार आहे, पण थोडंसं मसाले वगैरे मुरेपर्यंत आपण एक 10 मिनिटं ठेवूया, रेस्ट देऊया. चला तर आता पराठे करायला सुरुवात करूया. हे बघा पीठ आपले भिजले चांगलं, तुम्ही लगेच पण करू शकता, काही हरकत नाही. चल पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. पराठा करण्यासाठी आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला तुम्हाला पराठा आता कसा पाहिजे, लहान पाहिजे मोठा पाहिजे तसं घ्या. हे बघा मध्यम आपण मीडियम साईजचे करणार आहे. पीठ घ्यायचंच आहे, कोरडं पीठ घ्यायचं थोडंसं. गॅसवरती तवा ठेवलाय मी गरम करायला. आता आपण जशी चपाती लाटतो ना तसं त्याला फोल्ड करून घेऊया. आता हा पराठा तुम्ही गोल लाटू शकता किंवा त्रिकोणी लाटू शकता, चौकोनीही लाटू शकता, काही हरकत नाही. कसं आहे तुम्हाला जसा शेप आवडेल तसा. तर मी आपण चपाती करतो ना तसं त्याला मी फोल्ड करणार आहे, म्हणजे छान आतून पण पदर सुटतात त्याला. मस्त असा हेल्दी आणि मुलांच्या डब्याला पण टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकता, तुम्हीही टिफिनला घेऊन जाऊ शकता. तूप लावायचंय, तेल पण चालतं पण तूप लावा. थोडंसं पीठ घेऊन आपण छान असं लाटायचं. आता हा त्रिकोणी लाटा किंवा आपण बघूया त्रिकोणी येतोय का लाटता. मला तर त्रिकोणी बघा जमतोय का बघते मी. आणि पराठा कधीही जास्त पातळसर असा लाटायचा नाही, थोडासा असा जाडसरच असा लाटायचा. तर पराठा आपल्याला लालसर खुसखुशीत असा भाजायचा आहे, जास्त मोठा गॅस करून पराठा भाजायचा नाही आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅसवरती काय करूया, थोडंसं तव्यामध्ये काय करूया आपण थोडंसं तूप सोडूया. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे, तवा आपला गरम झालेला आहे. एकदम मीडियम टू स्लो असा करायचा गॅस आणि पराठा भाजून घ्यायचा आहे.
हा मी त्रिकोणी लाटायचा प्रयत्न केला पण त्रिकोणी नाही झालेला. तर तुम्ही गोल पण लाटू शकता, चौकोनी पण लाटू शकता, काही हरकत नाही. मी गोलच लाटत असते पण त्रिकोणी लाटायचा मी प्रयत्न केलाय थोडासा. आणि मीडियम हीटवरती त्याला भाजून द्यायचं आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही आपल्याला. चला तोपर्यंत दुसरा पराठा होतोय आपला तयार. चला आणखी एक मी घेतलाय पेढा. चला आता पराठा भाजत भाजत आपण हा पराठा पण लाटून घेऊया. मी हा पराठा जर गोलच लाटणार आहे. तर बघा आपण हा दुसरा पराठा पण तयार करतोय आणि हा पराठा मी गोल करणार आहे. जास्त पातळसर लाटू नका, थोडासा जाडसर असा ठेवायचा. चला हा आपण पराठा शेकून घेऊया. थोडासा गॅस मोठा केलाय मी, अगदी बारीक होता गॅस, थोडासा अगदी मोठा केलेला आहे. दुसरा पण पराठा आपण छान असा शेकून घ्यायचा. बघ एका साईडने असा भाजला गेलेला आहे पराठा आपला. तूप लावायचंय, गॅस मोठा नाही करायचा आपल्याला. या साईडने तूप लावूया. ह्या पराठ्याला पण छान कलर आलाय बघा, लालसर असा. तर बघा मस्त झालाय आपला पराठा, किती छान झालाय बघा. हा पण मस्त असा आलू पराठा तयार आहे. तर मी असेच पराठे करून घेते. तर बघा मी बनवलेले आहेत हे पराठे, तर दिसत असतील तुम्हाला. 3च पराठे बनवले मी, कारण संध्याकाळी मग मी गरम गरम पराठे बनवणार आहे. तर आपल्या व्हिडिओपुरते झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत पराठे बघा, मस्त अगदी बघा किती छान झालेले आहेत.
असेच भाजायचे पराठ्याला बारीक गॅसवरती. छान झालेलं आहे बघा. हा बघा, खूप मुलं आवडीने खातील आणि कटकट नाही आहे अजिबात. सारण करा, ते सारण भरा, मग ते सारण वरती आलं, पळपोटाला चिकटला, काहीही भानगड नाही आहे. खूप सोप्या पद्धतीचा पराठा मी तुम्हाला सांगितलेला आहे. गोल पण पराठा केला आहे बघा आपण, तुम्ही गोल पण करू शकता, असाही करू शकता. खूप सोप्या पद्धतीचा असा हा पराठा आहे, सोप्या पद्धतीने केलेला आपण. तर नक्की ट्राय करायचं आहे आणि सांगायचं आहे मला कमेंट करून की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते आलू पराठा. तर हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा हा हेल्दी असा आलू पराठा, नक्की आवडेल तुम्हाला. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. आणि लाईक करायचं आहे, लाईकचं बटन पण दाबायचं आहे, सबस्क्राईब पण करायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब पहिल्यांदा केलेलं असेल त्यांनी सबस्क्राईब परत करायचं नाही, त्यांनी फक्त लाईकचं बटन दाबा, कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा आणि मस्त असा हेल्दी हेल्दी खात राहा. तर हा पराठा खायचा कशाबरोबर? मस्त असं दही, हे बघा दही आणि पराठा खूप छान लागतो, मस्त लागतो, नक्की खायचं आहे. हे बघा आपण इथं ठेवूया दही आणि पराठा, मस्त कॉम्बिनेशन आहे, नक्की खायचं आहे. हेल्दी पराठा, आलू पराठा.